शहादा तालुक्यातील असलोद गावातील भ्रष्टाचाराच्या विरोधात शहादा पंचायत समिती कार्यालयावर वेणू शामराव पाटील, दिनेश नथ्थू पाटील, राधेश्याम दौलत मराठे हे तिघे जण अमरण उपोषणास बसले आहेत. असलोद येथील अतिक्रमण काढलेल्या शेजारी असलेली दुमजली इमारत अतिक्रमणात आहे का नाही, अशी चर्चा सर्वत्र सुरू असून उपोषणकर्ते आता वेगळी भूमिका घेण्यास तयार झाले आहेत. ती म्हणजे आता सर्वच बस स्थानकाशेजारी असलेले अतिक्रमण ग्रामपंचायत प्रशासनाने काढावे अशी ठाम भूमिका घेताना दिसून येत आहेत. या सर्व घटनेतून प्रश्न असा उपस्थित होत आहे की जे अतिक्रमण ग्रामपंचायततर्फे तोडण्यात आले होते त्या जागेला 8 नंबर ग्रामपंचायतीने का दिला? तसेच व्यवसाय करण्यासाठी ना हरकत दाखला सुद्धा दिला, मग अतिक्रमण कसं हा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यातल्या त्यात अतिक्रमण काढण्यात आलेल्या जागेच्या शेजारी असलेली दुमजली इमारत अतिक्रमणात येते की नाही, जर येत असेल तर त्याचे अतिक्रमण ग्रामपंचायत काढणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यातच ग्रामपंचायतमध्ये JBSF foundation सेवाभावी संस्थेच्या वतीने करण्यात आलेले काम सेवाभावी स्वरूपाचे दाखवण्यात येऊन त्या संबंधित कामांची बिले काढल्याचा आरोप उपोषणकर्ते करीत आहेत. Prashna Chinha News network, शहादा.